नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव कोमलनगरमधून. बेचाळीस वर्षांची व्यक्ती आहे suresh srimant khalapure आणि त्याची पत्नी छत्तीस वर्षांची शीला खालापुरे. सुरेश खालापुरे रिक्षा चालक आहे आणि या दोघांना चार मुलं आहे, तीन मुली आणि एक मुलगा. या चौघांपैकी दोन मुलींचे लग्न झालेले आहे. सुरेशची छत्तीस वर्षांची पत्नी शीला वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये नोकरी करत होती. पण या नोकरी करण्याच्या दरम्यान तिची ओळख पैठणच्या raju bhanudas khaire सोबत झाली. आता जेव्हा राजूसोबत ओळख झाली तेव्हा छत्तीसची शीला स्वतःला सव्वीसची जवान शीला समजायला लागली. छत्तीसची शीला विसरून गेली की आपले ऑलरेडी लग्न झालेले असून आपल्याला एक बेचाळीस वर्षांचा नवरा आहे, चार मुलं आहे, यापैकी दोघींचे लग्न झालेले. आपल्या मुलींनी आता जवानी दाखवायची त्यांच्या नवऱ्याला, आपण काय कोणाला जवानी दाखवावी. परंतु ही शीला त्या राजूच्या प्रेमात इतकी वेडी झाली आणि त्या राजूला जवानी दाखवायला लागली. दोघांचे सूत जुळले, दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये वारंवार यांचे भेटणे, बोलणे, बसणे चालायचे आणि यांच्या विचित्र भेटीचा तेथील लोकांना कदाचित संशय यायला लागला की यांचं नक्कीच काहीतरी गणित सुरू आहे. या संशयावरून शीलाने ती वाळूज औद्योगिक वसाहतीतील काम सोडून दिले आणि दुसरे काम पकडले. नवऱ्याला सांगितले की तेथे खूप हार्डवर्क आहे, तेथे खूप जास्त काम करून घेता. परंतु नवऱ्याला हे माहीत नव्हते की तेथे हार्डवर्क नाही, तर हिला दुसरीकडे काम करून एक्स्ट्रा ड्युटी करायची आहे त्या राजू खैरेची. दुसरीकडे काम करायला लागल्यानंतर तिला राजूला नेहमीप्रमाणे भेटता यायचे. तेथे त्यांना जास्त अडथर येत नव्हता. ते त्यांच्या इच्छेनुसार भेटायचे, बोलायचे, बसायचे आणि त्यांच्या इच्छेनुसार अनैतिक संबंध त्यांच्या पद्धतीने त्या ठरलेल्या ठिकाणी करायचे. त्यामध्ये कोणाला काही अडचण नव्हती. परंतु कालांतराने हा राजू खैरे शीलाला म्हणाला की असं गुपचूप लपून छपून केव्हापर्यंत भेटणार, कधीतरी आपण एकत्र यायला पाहिजे. आपण कायमस्वरूपी एकत्र का नाही राहू शकत? जेव्हापासून मला तू भेटली मला असं वाटत आहे माझ्या जीवनामध्ये फक्त तूच पाहिजे, तुझ्याशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे. त्यांच्या त्या प्रेमाच्या गोष्टी वगैरे वगैरे. आता शीला तर तिचं सर्व घरदार, पती, मुलं वगैरे सर्व विसरून गेलीच होती राजूच्या प्रेमात. परंतु आणखी अजून एक प्रेमाचे बोल ऐकल्यानंतर शीला आणखी भारावून गेली. राजू, तू म्हणशील तसं.
राजू, तुझ्यासाठी मी जीव देईल पण तुला विसरू शकणार नाही. मला देखील फक्त तू आणि तू आणि फक्त तूच पाहिजे. पण राजू आणि शीलाला हा प्रश्न पडला की आपण कायमस्वरूपी सोबत राहायचं तर राहायचं कसं? शीलाचा नवरा सुरेश बेचाळीस वर्षांचा सर्वात मोठा अडथळा हा आहे. हा असताना तर आपण एकत्र राहू शकत नाही, पण जर हा आपल्या रस्त्यातून कायमस्वरूपी बाजूला झाला तर आपल्याला वाटेल तसं वाटेल तिथं कायमस्वरूपी एकत्र नवरा बायको आणि राहता येईल. दोघांनाही ही गोष्ट पटली. तर आता शीला आणि प्रियकर राजूच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत असणारा सुरेश, ज्याची काही चूक नाहीये, त्याची चूक फक्त एवढीच आहे की तो शीलाचा पती आहे. त्याने त्याच्या आयुष्यात चूक फक्त एवढीच केलेली आहे की त्याने लग्न झाल्यापासून कष्ट करत राहिला, मुलांचे शिक्षण वगैरे केले, मुलींचे लग्न केले आणि अजून देखील कष्ट करत आहे कारण त्याचे मुलं सुखाने राहावे. त्याची काही चूक नसताना या शीला आणि राजूने ठरवले की आपण याचा गेम ओव्हर करायचा. दोन ऑगस्टचा दिवस उजाडला. दोन ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे सर्व गोष्टी झाल्या. संध्याकाळ झाली आणि शीलाने रात्री सुरेशला जेवायला दिले. जेवण वगैरे करून त्याला झोपी लावले. झोपी लावले म्हणजे लहान बाळ नाही येतो, त्याला झोपायला सांगितले. अकरा साडे अकरा वाजेच्या सुमारास सुरेश गाढ झोपी गेल्यानंतर शीलाने दरवाजा आधीच उघडा ठेवलेला होता. ठरल्याप्रमाणे प्रियकराला घरात घेतले आणि दरवाजा लोटून घेतला. आता तिला पुढची बुद्धी सुचत होती. जर याला मारताना जर याने आरडाओरड केली तर शेजाऱ्या पाजाऱ्यांना ऐकू जाईल आणि त्यामुळे लोकांना संशय येऊ शकतो. म्हणून या शीलाने टी व्हीचा फुल व्हॉल्यूम वाढवून दिला आणि त्यानंतर यांच्या प्लॅनिंगनुसार पलंगावर गाढ झोपलेल्या सुरेशच्या तोंडावर या शीलाने उशी ठेवली आणि राजूने ओढणीने त्याचा गळा आवळायला सुरुवात केली. परंतु या दोघांची क्रिया थोडी पुढे मागे झाल्यामुळे सुरेशला त्या गडबडीत आरडाओरड करायचा चान्स मिळाला. त्याने प्रतिकार करायला सुरुवात केली आणि सुरेश हातपाय आपटू लागला आणि त्या गडबडीमध्ये तो ज्या पलंगावर झोपलेला होता तो भिंतीपासून थोड्या अंतरावर पलंग सरकवलेला होता आणि तेथे मध्ये गॅप होता. त्या गॅपमध्ये सहजासहजी माणूस बसणार नाही, परंतु असा निसटला तर तो निमुळता असा होऊन असं खाली जाईल. तसं त्या झटापटीमध्ये सुरेश त्या सापटीमध्ये जाऊन पडला आणि तो सापटीमध्ये जाऊन गुंतल्यामुळे यांना काही करता येईना आणि त्याला ओरडायचा चान्स मिळाला. सुरेशने जोरदार आरडाओरड केली आणि त्याचा आवाज ऐकून ते ज्या घरात राहायचे ते घर भाड्याचे होते आणि त्या घराचा मालक वरच्या मजल्यावर राहायचा, ज्याचे नाव आहे त्याचे नाव विशाल जाधव. सुरेशची आरडाओरड ऐकून विशाल जाधवला विचित्र घडल्यासारखं काहीतरी वाटलं आणि आणि तो धावत पळत वरच्या मजल्यावरून सुरेशच्या घरात आला आणि त्याने घडत असलेला सर्व प्रकार बघितला. सुरेशची आरडाओरड इतकी जोरदार होती की गल्लीतील सर्व नागरिक जमा झाले आणि तो जो प्रियकर होता raju bhanudas khaire, पैठणचा जो प्रियकर होता त्याला असा लोकांनी चोप दिला, असा जोरदार धुतला. त्याला मार खाताना बघून छत्तीस वर्षांची शीला तिच्या नऊ वर्षांच्या मुलाला घेतलं आणि हळूच मांजराच्या पावलांसारखी त्या गर्दीतून निसटली आणि फरार झाली. सुरेश खालापुरे यांच्या तक्रारीनुसार त्यांनी पोलिसात जी काही तक्रार केली ती मी तुम्हाला सांगितली. त्यानुसार पोलिसांनी प्रियकर raju bhanudas khaire याला अटक केली असून पोलिस शीलाच्या शोधात आहे. शीला पण जाऊन जाऊन कुठे जाणार, तीही आज ना उद्या सापडेलच. यांच्या कृत्यानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून आपण काही शिका किंवा नका शिकू, परंतु जर कोणाचे अनैतिक संबंध सुरू असतील तर ते तोडून टाका. अनैतिक संबंधामुळे बऱ्याच जणांचे खून झाले, बऱ्याच जणांना स्वतःचे आयुष्य गमवावं लागले आणि बऱ्याच जणांना अपमानाचा सामना करावा लागतो. बऱ्याच विचित्र गोष्टी होतात, यामध्ये नैतिकता काही नाही, शेवटी याला अनैतिक म्हटले जाते. त्यामुळे हे अनैतिकता सोडा आणि आपल्या पती पत्नीसोबत प्रामाणिक राहा, एवढीच आपली अपेक्षा आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त करणे, दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.